Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. माय स्कूल चिपरी या शाळेमध्ये वार्षिक क्रीडा महोत्सवाचे मोठ्या थाटामाटात उद्घाटन. माय स्कूल चिपरी, तालुका शिरोळ या सीबीएसई इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये वार्षिक क्रीडा महोत्सवाचे मोठ्या उत्साहात व थाटामाटात उद्घाटन करण्यात आला. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय रोल बॉल संघाचे मुख्य प्रशिक्षक मान्य श्री अमित कुमार बाबूराव पाटील व मिसेस इंडिया 2023च्या विजेत्या सौ प्राची इनामदार उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे उद्घाटन हॉकीपटू मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेचे पूजन, दीपप्रज्वलन करून व क्रीडा मशाल पेटवून करण्यात आले. यावेळी स्कूलचे चेअरमन डॉक्टर श्रीकांत मोटके पाटील, संचालिका सौ सुषमा चौगले, डॉक्टर पूनम पाटील, डॉक्टर पद्मेश पाटील, माय स्कूलच्या प्राचार्या सौ वर्षा मधभोईकर उपस्थित होते. उद्घाटन नंतर भारतीय रोल बॉल खेळाचे प्रमुख प्रशिक्षक श्री अमित कुमार पाटील यांनी विद्यार्थ्यांना आपल्या जीवनामध्ये कोणत्याही क्षेत्रात यश संपादन करण्यासाठी कष्ट व मेहनत केल्यानेच आपली यशस्वी होतो याचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून दिले. वार्षिक क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटनानंतर माय स्कूलच्या विद्यार्थ्यांनी कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल या खेळामध्ये मोठ्या जल्लोषात व उत्साहात भाग घेतला. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचलन स्कूलच्या शिक्षिका सौ सीमा मानगावे व सुप्रिया चौगले यांनी केले. कार्यक्रमाचे नियोजन स्कूलचे क्रीडा शिक्षक मान्य श्री बन्सी माने यांनी केले. यावेळी शाळेतील सर्व शिक्षक, पालक, विद्यार्थी, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. चला तर पाहूया सविस्तृत न्यूज चॅनल नेटवर्क सह. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.